आजीच्या हातची जादू.
नमस्कार मित्रांनो, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पायाचा रस्सा. पायाचा रस्सा ना मित्रांनो आपल्या हाडांसाठी, कमरेसाठी खूप चांगला असतो. त्याने ना आपलं वजन पण नियंत्रणात राहतं. तसेच त्याच्यामध्ये ना अधिक पोषक घटक असतात आणि हे कॅलरीयुक्त अन्न आहे. पाया सूपमध्ये असलेल्या कॅल्शियम घटकामुळे ना मित्रांनो आपली नखे, केस, हाडं सगळं काही मजबूत होतं. चला तर मग आपण रेसिपी पाहूया. पायाचा आंबट करण्यासाठी आपल्याला काय काय लागेल आपण ते पाहून घेऊया. आपण ना मित्रांनो इथे ना पाय घेतलेले आहेत. हे ना आपण त्यांच्यावर जिथून आपण ज्या शॉपमधून घेतो ना त्या शॉपमधून आम्ही काय सांगितलं त्यांना, आम्हाला हे साफ करून पाहिजे. मग त्या लोकांनीच हे आम्हाला साफ करून दिले. म्हणजे भाजून त्याला जी केस वगैरे असतात ना ती त्या लोकांनी काढून वगैरे दिलेत आणि हे छोटे तुकडे करून दिलेत त्यांनी. ठीक आहे. बरं, पाय घेताना ना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, आपल्याला ना जून पाय घ्यायचे नाही आहेत आणि मोठे पाय घ्यायचे नाही आहेत. अशा प्रकारे आपण छोटे पाय घ्यायचे आहेत, का जेणेकरून काय होतं की ते शिजायला वेळ जास्त लागत नाही. जर जून घेतले किंवा मोठे पाय असतील ना तर ते शिजायला थोडा वेळ जातो. आणि मोस्ट ऑफ ना आपण पायांची रेसिपी आहे ना कुकरलाच लावायची, ती बेस्ट पडते आणि लवकर पण होते. त्यानंतर आपण इथे घेतलेलं आहे कांदा खोबऱ्याचं वाटण, हे भाजून घेतलेलं आहे. आपण आता ह्याचं वाटण डायरेक्ट करणार आहोत. त्यानंतर आपण इथे घेतलेलं आहे आलं लसूण, कांदा, आगरी मसाला, तेल. त्यानंतर आपण घेतलेला आहे इथे इथे आपण घेतलेला आहे तेजपत्ता, काळी मिरी आहे, मोठी वेलची आहे, दालचिनी आहे आणि लवंग आहे. त्यानंतर आपण इथे घेतलेला आहे आपला घरगुती गरम मसाला आहे, इथे मीठ घेतलेलं आहे आणि इथे हळद घेतलेली आहे. तर चला तर आता आपण कृती पाहूया. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला काय करायचं माहिती आहे, आपण हे पाय आहे ना या भांड्यामध्ये घेऊया. हे बघा, आता ना आपण या भांड्यामध्ये पाय घेतलेले आहेत. ठीक आहे. आता आपण ना याच्यामध्ये एक ग्लास भरून पाणी घालणार आहोत. तुमची जशी पायांची क्वांटिटी असेल तुम्ही त्याप्रमाणे घाला. आम्ही चार छोटे पाय घेतलेले आहेत, मोठे पाय नाही, त्यामुळे आम्हाला एक ग्लास पाणी पुरेसं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला हे कुकरला आठ शिट्ट्या आम्ही घेणार आहोत पहिला. आणि कुकरच्या भांड्यामध्ये का लावलंय ते पण तुम्हाला सांगते. कुकरच्या भांड्यामध्ये यासाठी लावले, डायरेक्ट आपण कुकरला लावू शकतो, पण काय होतं की कधी कधी की कुकरला आपण जेव्हा लावतो ना तेव्हा आपण शिट्टी होती ना तर ते सगळं स्प्रेड होतं पाणी सगळीकडे. तर त्यापेक्षा बेटर आहे आपण हे भांड्यात आधी शिजवून घेऊया.
ठीक आहे, तर आता आपण ते कुकरला एक आठ शिट्ट्या घेऊया, मग मी तुम्हाला पुन्हा दाखवते. हे पहा मित्रांनो, आम्ही ना आता आठ शिट्ट्या घेऊन हे ना पाय शिजवून घेतलेले आहेत. ठीक आहे, आता हे पाय आहेत ना ते छोटे आहेत, त्यामुळे आम्हाला आठ शिट्ट्या पुरेसे झालेत, आमचे पाय शिजले. पण जर तुमचे पाय जाड असतील किंवा जून असतील ना तर तुम्ही थोड्या जास्त शिट्ट्या घ्या. ठीक आहे, चला तर आता आपण फोडणी घालूया. आता ना आपण तेल टाकलंय टोपामध्ये आणि तेल ना आपलं गरम होऊ दे जरा. आता त्यामध्ये घालूया आपण अख्खा गरम मसाला, तेजपत्ता, दालचिनी, काळी मिरी, मोठी वेलची आणि दोन लवंग. आता आपण त्यात घालूया कांदा. आम्ही दोन कांदे घेतले, जर तुमची क्वांटिटी जास्त असेल ना तर तुम्ही थोडे जास्त कांदे घ्या. पायाचा आंबट ना मंडळी थंडीतून प्रत्येकाने प्यायलंच पाहिजे, कारण ते आपल्या हाडांसाठी खूप चांगलं असतं. ज्यांना कंबरदुखीचा त्रास आहे त्यांनाही चांगलं असतं. कांदा ना आपला शिजलाय, आता आपण त्यात घालूया आलं लसूण, परतवून घेऊया. चला आता आपण त्यात ना मसाले घालूया. सर्वात आधी आपण घालतोय आगरी मसाला, त्यानंतर घालतोय हळद, गरम मसाला. हे ना परतवून घेऊया आता. आता आपण त्यात घालतोय पाय. हे ना मिक्स करून घेऊया. मंडळी एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा आपण पाय कुकरमध्ये शिजवतो ना पाणी टाकून, तेव्हा त्याचा जो पाणी असतो ना तोच पाणी आपण पायासकट फोडणीला टाकायचा आहे. आणि आम्हाला अजून थोडा रस्सा हवा होता म्हणून आम्ही थोडा आणखी अर्धा ग्लास पाणी वाढवलं आहे. आता त्यात घालूया मीठ.
आणि कांदा खोबऱ्याचं वाटण. जर तुम्हाला कांदा खोबऱ्याचं वाटण नसेल घालायचं असेल तर तुम्ही नुसतं सुकं खोबरं भाजलेलं वाटण असेल ते घातलं ना तरी सुद्धा छान होतात. आता ना आपण हे झाकण मारून थोडं शिजवूया. मित्रांनो, आता ना आपण गॅस बंद केले, आपण झाकण काढूया. हे पाहिलं, आपलं पायाचं आंबट ना रेडी झालेलं आहे. तुम्हाला ना मी एका डिशमध्ये काढून दाखवते हा. मित्रांनो, आपलं पायाचं आंबट ना रेडी झालेलं आहे. दिसतंय की नाही एकदम झणझणीत? मग तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. पाया ना फार औषधी आहे आपल्या शरीरासाठी. बघा, पायाचं आंबट, आपल्या खोईच्या भाकऱ्या, कांदा आणि लिंबू आणि थोडा भात, बस, आणखीन काय हवं? चला तर तुम्हाला आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपण आता पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसोबत. बाय.